तर मित्रांनो, तुम्ही पाहता हे वास्तुशांतीची पूजा. म्हणजे सुरुवातीला इथं उदक शांत होते. उदक शांत करतात वास्तुशुद्धीसाठी आणि वास्तुशांत करतात वास्तू नवीन घेतल्यानंतर, नवीन घर घेतल्यानंतर वास्तूमध्ये आपण वास्तुपूजन करतो. तर सध्या मी मांडतोय नवग्रहांची पूजा, वास्तुमंडलाची पूजा स्थापना या ठिकाणी होणार आहे, नवग्रहांची स्थापना होणार आहे. तर ही सगळी तयारी चालली आमची. तर ही अशी मांडणी करतोय. आज आहे वास्तुमुहूर्त, त्यानिमित्त. तर हे महत्त्वाचा दिवस आहे. आपण जर वास्तुमुहूर्त नसेल तर आपण गृहप्रवेश करतो. तर हे समोर अशी मांडणी तुम्ही पाहताय. नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज चाललो आहे आपण वास्तुशांतीला. आज सुरुवातीला आपल्याला आहे उदक शांत, त्यानंतर आपल्याला करायची वास्तुशांत. तर आजचं वातावरण एकदम सुंदर झालं आहे, पावसाचं वातावरण आहे आणि आता निश्चित आपण आता बाहेर ट्रेकसाठी जाऊ शकतो. उन्हाळा संपला आहे आता. तर जाऊयात उद्योगाला. उद्योगाच्या ठिकाणी सुरुवात आपल्या व्हिडिओची झाली आधीच. आता उद्योगाच्या ठिकाणी जाऊयात आणि तिथल्या गोष्टी पाहूयात. उदक शांत मी नेहमी सांगतो माझ्या लोकांना, तुम्ही करत जावा वास्तुशुद्धीसाठी आणि आरोग्यासाठी, दोन्ही गोष्टींकरता उदक शांत हे केली जाते. तर ती पूजा आपण आता पहिल्यांदा करतो आहे आणि नंतर आपण करणार आहोत वास्तुशांत. तर बघूयात का होते ह्या व्हिडिओमध्ये. सुप्रभात सगळ्यांना. अन्वारभ्य जपंती.
सगळ्यांचं आरोग्य वगैरे चांगलं राहावं. शेषानाम जीवाना म्हणजे आता आमच्या कुटुंबामध्ये जे काही शिल आहेत व्यक्ती, सगळ्यांचं आरोग्य वगैरे उत्तम राहावं, असं परत आमच्याकडे घडू नये म्हणून मृत्युंजयाचं पूजन आणि त्या ठिकाणी त्या कलशांनी तुम्हाला अभिषेक करायला सांगितलेला आहे. म्हणजे तसं आपण त्या ठिकाणी आधी गणपती पूजन, त्या कलशांचं शंकराचं स्तोत्र म्हणलं, तुम्ही शंकराचा जप केला आणि मग त्या पाण्याने तुमच्या सगळ्या तुमच्या अंगावरती शिंपडलं.
आवाहयामि, सूर्यमावाहयामि, सत्यमावाहयामि, वृषमावाहयामि, आकाशमावाहयामि, वायुमावाहयामि.
सूर्याय नमः, सत्याय नमः, वृषाय नमः, आकाशाय नमः, वायवे नमः, स्वाहा.
सरस्वती आवामहे जनेभ्यः अस्माकं मस्तके स्वाहा.
स्वाहा. ओम यमाय सोमं सनद यमाय ज्योतः यमो यज्ञो गच्छत्यग्निदूतो स्वाहा.
ओम यमाय सोमं सनत यमाय ज्योतः यमो यज्ञोकशिरग्निदूतोरङ्कृत स्वाहा.
ओम मोहिता परा परा निरोधना.
मित्रांनो, आता उद्योग झाले दोन्ही पूर्ण आणि सकाळी आपण केली उदक शांत, मग वास्तुशांत. आता मी घरी चाललो आहे. आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे. तर आज मला विचार चालला आहे डोक्यात कुठे जावं फिरायला. तर पावसामध्ये मजा येईल आपल्याला. आज आजच्या मुहूर्ताला कामं झाली छान. आणि आता हे ट्रॅफिक क्रॉस करत करत जायचं आपल्याला आपल्या घरी. तर जाऊयात घरी आणि बघूयात काय होतंय. तर मित्रांनो, एक नवीन अपडेट. तर आता हा व्हिडिओ मी इथंच संपवतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर संध्याकाळचे वाजलेत बरोबर साडेपाच आणि आता मी चाललो आहे एक चांगलं ठिकाण पाहण्याकरता. ते ठिकाण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर आता घरात त्यांना अचानक सांगितलं चाललो आहे म्हणून मी. उद्या काय काम आहे, उशिराचं काम आहे, बघू क्लायंटला आपण उद्या सांगूयात. थोडं उशिरा जमेल मला यायला, बारा एक वाजेपर्यंत मी क्लायंटला भेटायला उद्या जाईल. आणि आज मी चाललो आहे एका ठिकाणी, एक स्पॉट आहे त्या ठिकाणी. तर तो व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओ सगळं पाहायला मिळेल. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तर पाहायला विसरू नका आमचं नेक्स्ट ठिकाण जे आहे कुठलं, गेस कर.